नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता आजची ही महत्त्वाची बातमी मी पुढे घेऊन येत आहे की 4 ऑक्टोबर रोजी पुन्हा मंत्रिमंडळाची बैठक लागलेली आहे आणि या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काय कुठले महत्त्वाचे निर्णय घेण्यात येणार आहेत हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वांकरिता अतिशय महत्त्वाची बातमी आहे, एकमेकाला शेअर करा आणि बंधूंनो, चॅनलवर पहिल्यांदा जर आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण आज होणारे सर्व मंत्रिमंडळाचे निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगत आहोत. तर चला एक एक निर्णयाला आपण सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की कुठल्या निर्णयावर चर्चा होणार आहे. तर बंधूंनो, सर्वप्रथम वेतन त्रुटी, जी वेतन त्रुटी कर्मचाऱ्यांची झालेली आहे त्या संबंधाने आज परत एकदा सातव्या वेतन आयोगाचे आणि बक्षीस समितीच्या बाबतीत काय वेतन त्रुटी आहेत त्या संबंधाने आज निर्णय होऊ शकतो. नंबर 2चा मुद्दा आहे जुनी पेन्शन योजनाबाबत. जुनी पेन्शन योजना मिळावी याकरिता पुन्हा उपोषण सुरू आहे आणि याकरिता कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे की आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये जुन्या पेन्शनच्या बाबतीत काय सकारात्मक बातमी येईल. त्यानंतर सेवानिवृत्ती वय 60 वर्षाबाबत हा मुद्दा मागील बऱ्याच दिवसापासून पेंडिंग पडलेला होता, तर या संबंधाने इलेक्शनच्या आधी काही निर्णय होऊ शकते का याकडे सुद्धा विशेष लक्ष देण्याची गरज आहे. त्यानंतर अंशराशीकरण कपात ही 15 वर्षावरून 12 वर्ष करण्याबाबत, जी पेन्शनचे असते ती आपल्याला अंशराशीकरणाची कपात जी 15 वर्ष असते त्याच्यावरून 10 किंवा 12 वर्ष याबाबत काय अधिकृत निर्णय येत आहे या संबंधाने आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. तर मित्र हो, हे आहेत आजचे काही सायंकाळपर्यंत या गोष्टीचं सगळ्या क्लिअर होतीलच. आज नाही आलं तर उद्या तुम्हाला या सगळ्या गोष्टीविषयीची अपडेटेड माहिती तर नक्कीच मिळणार आहे. परंतु या पाचही चारही मागणीपैकी तुमची सर्वात आवडती मागणी कुठली आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहायला विसरू नका. तर चला मंडळी, परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.